जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, यंदाचा खरीप हंगाम हा जवळ आलेला आहे आणि खरीप हंगाम जवळ आला की काही बहुतांश शेतकरी बांधव ही तूर लागवड करत असतात. आता काही शेतकरी बांधव निख्या तुरी करतात, तर काही शेतकरी बांधव कपाशीमध्ये पाटे घालून त्याच्यामध्ये काही पाच ते सहा ओळीनंतर कपाशीच्या त्याच्यामध्ये या दोन ओळीची तूर लागवड करत असतात, तर काही आंतरपीक म्हणून तुरीचा उपयोग करत असतात. तुरीमध्ये काही जण सोयाबीन पेरतात, त्याच्यामध्ये उडीद पेरतात, काही जण मूग पेरतात. अशा पद्धतीने तुरीची शेतकरी बांधव तिथे लागवड करत असतात. परंतु ही तुरीची लागवड करत असताना खूप साऱ्या शेतकरी बांधवांना प्रश्न पडत असतो की आपण नेमकं कोणत्या कंपनीचं किंवा कोणतं वाण आपण लावलं पाहिजे जेणेकरून आपल्याला कमी कालावधीमध्ये त्याच्यानंतर कीड किडाला नको जी आळी असते त्या आळीला लवकर बळी न पडणारी आणि जास्त उत्पन्न देणारी आपल्याला कोणतं वाण आपण निवडलं पाहिजे. याच्यामध्ये तुम्हाला आज मी पाच वाहनाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. हे पाचही वाहन एकदम चांगले आहेत, चांगले उत्पन्न देणार आहेत आणि तुम्ही कोणत्या कुठलं वाण तुम्हाला लावलं पाहिजे हे सुद्धा मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण टॉप याच्यामध्ये तुरी वाणाबद्दल तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओमधली जर माहिती जर आवडली तर व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक करायचंय आणि चॅनल तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम एक नंबरची जी बॅग तुम्हाला सांगणार आहे ती तिचं नाव आहे त्याच्यामध्ये I C P L सत्याऐंशी, याच्यामध्ये प्रगती नावाने सुद्धा तिला ओळखलं जातं. याच्यामध्ये दुबार पीक पद्धतीस ही योग्य असणार आहे. पहिला बहाराच्या शेंगा तोडून दुसरा बहार सुद्धा तुम्ही घेऊ शकता, अशा पद्धतीचं हे तुम्हाला वाण आहे. आणि दाणे त्यामध्ये दाणे हे मध्यम टपोरे आणि लालसर रंगाचे असतात आणि शंभर दाण्याचे वजन याच्यामध्ये दहा ग्रॅम पर्यंत असू शकणं त्याच्यामध्ये असतं. त्याच्यानंतर परिपक्वता जो कालावधी असणार आहे एकशे पंचवीस ते एकशे चाळीस दिवसाचा असणार आहे आणि याच्यामध्ये कमी कालावधीमध्ये आल्यामुळे तुम्ही दुसरं सुद्धा पीक तुरीनंतर याच्यामध्ये रब्बी पिकाची सुद्धा लागवड करू शकता. तुम्हाला जर गहू पेरायचा असेल किंवा तुम्हाला ऊसाची लागवड करायची असेल आणि किंवा मका वगैरे लावायची असेल तर तुम्ही या वाहनाची तुम्ही निवड करू शकता. आणि उत्पन्नाचा जर विचार जर केला तर तुम्हाला हेक्टरी उत्पन्न हे जवळपास दहा ते बारा क्विंटल पर्यंत याच्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यानंतर दोन नंबरचं जे वाण आहे ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा, हे जे तुरीचं जे वाण आहे हे कडधान्य संशोधन विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याद्वारे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये याच्यामध्ये याच्यामध्ये प्रसारित केलेलं आहे. आणि दाण्याचा या तुरीच्या दाण्याचा जो रंग आहे तो लाल असणार आहे आणि शंभर दाण्याचे वजन हे नऊ ते दहा ग्रॅम पर्यंत असणार आहे. आणि मर आणि याच्यामध्ये मर रोगास प्रतिबंधक याच्यामध्ये असणार आहे, मर रोगास लवकर बळी पडत नाहीत. त्याच्यानंतर परिपक्वताचा जो कालावधी असणार आहे हा एकशे तीस ते एकशे चाळीस दिवसाचा असणार आहे. आणि उत्पन्नाचा जर विचार जर केला तर हेक्टर तुम्हाला दहा ते बारा क्विंटल पर्यंत याच्यामध्ये उत्पन्न होऊ शकतो. त्याच्यानंतर तीन नंबरचं जे वाण असणार आहे बी डी एन सातशे आठ याच्यामध्ये हे जे वाण आहे ह्या वाणासुद्धा तुम्ही लागवड करू शकता. तर कृषी संशोधन केंद्र बदनापूर वसंत नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून याच्या याच्यामध्ये येथून दोन हजार चार मध्ये या वाणाची याच्यामध्ये निर्मिती झालेली आहे आणि याच्यामध्ये दोन हजार चार पासून या वाणाची शेतकरी बांधव लागवड करत आहेत. त्याच्यामध्ये कमी पर्जन्यामध्ये सुद्धा या कमी पावसामुळे सुद्धा या जे वाणाचं आहे तुम्ही लागवड करू शकता. ज्या भागामध्ये पाचशे पन्नास ते सहाशे पन्नास मिलीमीटर पाऊस होतो अशा भागासाठी सुद्धा ही योग्य असणार आहे. याच्यामध्ये शेंगाचा गर्द रंग लाल असून ज्याच्यामध्ये चमकदार लाल रंगाचे त्याच्यामध्ये दाणे असतात आणि शंभर दाण्याचे वजन जवळपास दहा ते बारा ग्रॅम पर्यंत त्याच्यामध्ये असणार आहे. आणि मर व वांज रोगास प्रतिकार प्रतिकार क्षमता सुद्धा याची चांगली आहे. तसेच शेंगा पोखरणाऱ्या जे किडे आहेत त्याला त्याची सुद्धा सहनशीलता त्याची जास्त असणार आहे. आणि परिपक्वताचा जो कालावधी असणार आहे एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा असणार आहे. आणि हेक्टरी उत्पन्नाचा जर विचार जर केला तर तुम्हाला याच्यामध्ये पंधरा ते अठरा क्विंटल पर्यंत हेक्टरी तुम्हाला उत्पन्न होऊ शकतं. त्याच्यानंतर चार नंबरचं जे वाण असणार आहे त्याच्यामध्ये बी डी एन सातशे सोळा हे जे वाण आहे हे वाण तुम्ही हे वाण सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आणखी कृषी संशोधन केंद्र बदनापूर वसंत नाईक मराठा मराठवाडा कृषी विद्यापीठाने याच्यामध्ये इथून दोन हजार सोळा मध्ये ही वाण प्रसारित करण्यात आले आहे. तर पावसावर आधारित क्षेत्र ज्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये क्षेत्रावर ठराविक वेळ सुद्धा याच्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता. जे कमी जास्त जर पाऊस जर झाला तर किंवा जे पावसाचे ताण वगैरे पडतो त्या ताणा सुद्धा या ज्या वाण आहे जे वाणाला योग्य प्रमाणात तिथे फुलगळ फुलगळ होत असते, पण ह्या वाणाची शक्यतो एवढी होत नाही. त्याच्यानंतर लाल दाणे त्याच्या लाल दाणे असणारे टपोरे एकदम आणि मर आणि वांज रोगास प्रतिकार क्षमता जास्त असणार आहे. शंभर दाण्याचे वजन हे अकरा ते बारा ग्रॅम पर्यंत असणार आहे आणि परिपक्वताचा जो कालावधी असणार कालावधी असणार आहे एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवसाचा असणार आहे. आणि हेक्टर उत्पन्न जर सांगायचं झालं तर अठरा ते वीस क्विंटल पर्यंत या वाणाचं उत्पन्न तुम्हाला होणार आहे. त्याच्यानंतर पाच नंबरचं जे वाण आहे कृषी संशोधन केंद्र बदनापूर वसंत नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून दोन हजार एकवीस मध्ये हे वाण प्रसारित करण्यात आले गोदावरी. याच्यामध्ये पांढऱ्या पांढऱ्या रंगाचे जे दाणे असतात दाणे पांढऱ्या रंगाचे असतात आणि शंभर दाण्याचे वजन हे अकरा ते बारा ग्रॅम पर्यंत असतं आणि मर आणि रोग मर आणि वांज रोगास हे प्रतिबंधक असतं आणि परिपक्वाचा जो कालावधी असणार आहे एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसाचा असणार आहे. आणि हेक्टरी उत्पन्न जर विचार जर केला तर तुम्हाला वीस ते पंचवीस क्विंटल पर्यंत इतकं जे वाण आहे हे हे वाण उत्पन्न देऊ शकतो. आता खूप सारे शेतकरी बांधव दोन तीन गेल्या दोन तीन वर्षापासून या गोदावरी वाणाची निवड तिथे करत आहेत आणि घरगुती उत्पन्न सुद्धा त्यांना तिथे झालेलं आहे. तर शेतकरी बांधव जर तुम्हाला जर तुरीची जर लागवड करायची असेल तर नक्की तुम्ही गोदावरी या वाणाची तुम्ही निवड करू शकता. चांगलं उत्पन्न देणारं वाण आहे आणि मर रोगा सुद्धा याच्यामध्ये चांगला असणार आहे. आणि जे कीड वगैरे जे कीड असेल ती कीड लवकर याच्यामध्ये आळी वगैरे असेल त्या या वाणावरती लवकर येत नाही. आणि उत्पन्न देखील चांगलं आहे. आणि याच्यामध्ये आणखीन तर तुम्ही याचा गोदावरी जे सीड आहे हे खूप सारे शेतकरी बांधव त्याच्यामध्ये बीड असेल, नगर असेल या भागामध्ये जास्त या वाणाचा तिथे वापर करत असतात. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर देखील या वाणाची जर निवड करायची असेल तर तुम्ही या वाणाची निवड करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे तुम्हाला पाच वाण सांगितलेले आहेत. ह्या पाच वाणांमधून तुम्ही तुम्हाला जे तुम्हाला जर आवडेल त्या वाणाची तुम्ही निवड करू शकता. आणि मागील वर्षी तुम्ही कुठल्या प्रकारच्या वाणाची तुम्ही निवड केली आहे ते आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून शेतकरी बांधव जे असतील ते आपल्या कमेंट वगैरे वाचतील आणि कोणत्या वाणाला जास्तीत जास्त उत्पन्न होतं हे शेतकरी बांधवांना कळेल, जेणेकरून शेतकरी बांधवांचा तिथे फायदा झाल्याशिवाय तिथे राहणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, आणखीन एक तुम्हाला वाणाबद्दल थोडीशी माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला जर आवडलं तर ते तुम्ही लावू शकता. I P A पंधरा झिरो सहा या वाणाची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. याच्यामध्ये भारतीय कडधान्य संशोधन केंद्र कानपूर येथून मध्य भारतातील लागवडीसाठी दोन हजार एकवीस मध्ये प्रसारित याच्यामध्ये करण्यात आले. तर रोग मररोग प्रति याच्यामध्ये जो मररोगास प्रतिबंधक आहे तर वांज रोगास सुद्धा याच्यामध्ये प्रतिकार क्षमता जास्त आहे आणि दाण्याचा रंग सुद्धा लालसर आहे आणि शंभर दाण्याचे वजन हे दहा ग्रॅम पर्यंत असणार आहे. आणि जो परिपक्वताचा जो कालावधी असणार आहे हे याच्यामध्ये एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा दिवसाचा कालावधी असणार आहे आणि उत्पन्न सुद्धा याच्यामध्ये अठरा ते वीस क्विंटल पर्यंत तुम्हाला उत्पन्न होऊ शकतं. तर शेतकरी बांधव, अशा पद्धतीने तुम्हाला हे जे तुरीबद्दल ती थोडीशी माहिती होती ती तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करण्यात केलेला आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर शेतकरी बांधवांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमधली आणि तुम्ही जर पाहिजे चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.